नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि मी आज आज आपणाला माझ्या वडिलांचं एक गीत ऐकविणार आहे. होय, माझे वडीलसुद्धा, मी मागंही आपल्याला सांगितलं, माझे वडील कवी होते, स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांनी त्यांच्या हयातीमध्ये असंख्य काव्यरचना केल्या. त्याच्यात काही ग्रंथ आहेत. आर्या, दिंडी, साखी, कटाव अशा वृत्तबद्ध वृत्तबद्ध कविता त्यांनी केल्या. त्यांना तात्कालीन भारताचे संरक्षण मंत्री यशवंतराव चव्हाण यांचंही प्रशस्तीपत्रक होतं. श्रीम माटे यांचंही प्रशस्तीपत्रक होतं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या सहवासात बरेच दिवस ते राहिलेले होते. त्यांचा प्रभाव त्यांच्या काव्यावर होता आणि म्हणूनच ते तुकडोजी महाराज यांच्या गाण्याच्या चालीवर गाणे लिहित असत. तुकडोजी महाराजांच्या गाण्याच्या चाली आज नवीन पिढीला ठाऊकही नाहीत, परंतु या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे, हे त्यांचं गाणं प्रसिद्ध होतं तुकडोजी महाराजांचं. आणि कधी येशील मनमोहना पाहण्या भारत आपला पुन्हा, हेही गाणं प्रसिद्ध होतं. तर याच गाण्याच्या चालीवर माझ्या वडिलांनी ही रचना केली होती. खूप दिवस झाले त्याला, आणि मी लहान असताना त्यांनी कोणाला तरी म्हणून दाखवायची आणि मग तेच मी लक्षात ठेवायचं. तर मुखोद्गत लहानपणी खूप लवकर व्हायचं. तर ते माझ्या अजूनही पाठ ते गाणं आहे, ते तुम्हाला ऐकवावं अशी इच्छा झाली आणि म्हणून मी आज ते गाणं तुमच्यासमोर सादर करणार आहे. पूर्वी करमणुकीचे साधनं काही नव नव्हते. कुठंतरी तालुक्याला एखादी पिक्चरची टाकी असायची आणि मग कधीतरी हौसेनं पिक्चर पाहायला जायचं किंवा टुरिंग टाकीज असायच्या तिथं पिक्चर पाहायचा. असे दिवस होते ते. मोबाईल नव्हते, टी व्ही नव्हते, काहीच नव्हतं. आणि म्हणून एक पत्नी आपल्या पतीपुढं हट्ट धरून बसली आहे पिक्चरला जायचं, असं त्या गाण्याचा आशय आहे. तर हे गाणं मी ऐकवतो. गाण्याचं नाव आहे आज अवश्य जाऊ गडे. ऐकूया आपण. आज अवश्य जाऊ गडे, आज अवश्य जाऊ गडे, पाहूया पिक्चर सर्वा पुढे. आज अवश्य जाऊ गडे, पाहूया पिक्चर सर्वा पुढे. मी अखंड राहते घरी आणि तुम्ही सदा बाहेरी. मी अखंड राहते घरी आणि तुम्ही सदा बाहेरी. खपणार न येथून पुढे, खपणार न येथून पुढे, पाहूया पिक्चर सर्वा पुढे. आज अवश्य जाऊ गडे, पाहूया पिक्चर सर्वा पुढे. मज काय तुम्ही समजता, भलतेच काय बोलता, मज काय तुम्ही समजता. भलतेच काय बोलता, प्रीतीला जातील तडे, प्रीतीला जातील तडे, पाहूया पिक्चर सर्वा पुढे. आज अवश्य जाऊ गडे, पाहूया पिक्चर सर्वा पुढे. मज लावू नका हो धाक, करणार नाही स्वयंपाक. मज लावू नका हो धाक, करणार नाही स्वयंपाक. खाऊ भेळ पुरी आलूवडे, खाऊ भेळ पुरी आलूवडे, पाहूया पिक्चर सर्वा पुढे. आज अवश्य जाऊ गडे, पाहूया पिक्चर सर्वा पुढे. आज मुहूर्तही चांगला, बेवफा सनम लागला. आज मुहूर्तही चांगला, बेवफा सनम लागला. मॉर्निंग शोच आवडे, मॉर्निंग शोच आवडे, पाहूया पिक्चर सर्वा पुढे. आज अवश्य जाऊ गडे, पाहूया पिक्चर सर्वा पुढे. अशी परिस्थिती पाहुनी मंजूर केली मागणी. अशी परिस्थिती पाहुनी मंजूर केली मागणी. शरणांगत पत्नी पुढे, शरणांगत पत्नी पुढे, पाहूया पिक्चर सर्वा पुढे. आज अवश्य जाऊ गडे, पाहूया पिक्चर सर्वा पुढे. शेवटी कबूल जाहलो, रिक्षात उभय बैसलो. शेवटी कबूल जाहलो, रिक्षात उभय बैसलो. हा प्रसंग नेहमी घडे, हा प्रसंग नेहमी घडे, पाहूया पिक्चर सर्वा पुढे. आज अवश्य जाऊ गडे, पाहूया पिक्चर सर्वा पुढे. आणि शेवटच्या ओळी, ही दहशत की हे प्रेम, ही दहशत की हे प्रेम, नेहमीच असा हा गेम. ही दहशत की हे प्रेम, नेहमीच असा हा गेम. कवी हृदय परी धडधडे, कवी हृदय परी धडधडे, पाहूया पिक्चर सर्वा पुढे. आज अवश्य जाऊ गडे, पाहूया पिक्चर सर्वा पुढे. धन्यवाद.
अशी ही माझ्या वडिलांची रचना. कधीकधी मी कविता लिहित असताना मला नक्कीच वडिलांची आठवण होते. त्यांना जाऊन आता जवळजवळ अठरा वीस वर्ष होऊ लागलेले आहेत, परंतु अजूनही त्यांची लेखणी अजरामर आहे. जसं सुरेश भटांचं झालं तसंच माझ्या वडिलांचं झालं. प्रस्थापितांनी त्यांना वर येऊ दिलं नाही, त्यांना प्रसिद्धी मिळू दिली नाही, परंतु तरीही माझ्या हृदयामध्ये त्यांची लेखणी अजरामर आहे आणि तो वारसा मी पुढं चालवत आहे. नक्कीच आपल्याला ही रचना आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवी विषय आणि नवी कविता घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे मनःपूर्वक धन्यवाद.